आजचा आणखी एक समय परमेश्वराने आपल्या आयुष्यामध्ये दिला आणि ह्या उपवास आज आजपासून आपण एकवीस दिवस उपवास प्रार्थनेमध्ये बसत आहोत. Praise Lord. मंडळी आज उपवास प्रार्थनेमध्ये बसत आहे. मी या गोष्टीबद्दल खूप परमेश्वराला धन्यवाद देतो की परमेश्वर या समयाला आपल्याला सहाय्य करत आहे. Praise Lord. मी विनंती करतो मंडळीच्या प्रत्येक सदस्याला की त्यांनी आपला वाटून दिलेला वेळ जो आहे तो प्रार्थनेमध्ये घालवायचा आहे. आपल्या जीवनामध्ये उपवास प्रार्थना आपल्या जीवनामध्ये खूप गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये उपवास प्रार्थना बंधनं तोडतात. Praise Lord. उपवास प्रार्थना जी आहे आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या गोष्टी निर्जीव झालेल्या आहे त्या निर्जीव गोष्टीला सजीव करतात असं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये उपवास प्रार्थना अधिकाधिक करण्यासाठी परमेश्वर आपल्याला सहाय्य करणार आहे. आणि म्हणून हा जो एकवीस दिवसाचा उपवास प्रार्थनेचा जो निर्धार आपण मंडळीनं घेतला आहे, हा निर्धार आपण नाही घेतला, हा निर्धार घेण्यासाठी परमेश्वराने आपल्या मनामध्ये कार्य केलेलं आहे. त्यासाठी मी परमेश्वराला धन्यवाद देतो की परमेश्वरानं अशा पद्धतीचं कार्य आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी घडवून आणलेलं आहे. आपण जेव्हा देवाच्या वचनामध्ये पाहतो की उपवास प्रार्थनेचं किंवा प्रार्थनेचं सामर्थ्य आपण जेव्हा पाहतो की जेव्हा उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये पंचवीसाव्या अध्यायामध्ये आपण पाहतो एकोणावीस ते एकवीस वचनामध्ये अब्राहमाचा मुलगा इसाक याची ही वंशावळ. अब्राहमाने इसाकाला जन्म दिला. इसाक चाळीस वर्षाचा झाला तेव्हा त्याने आरामी लाबान याची बहीण पदन आरामातील आरामी बतुएल याची कन्या रिबका ही बायको केली. इसाकाने आपल्या बायकोसाठी परमेश्वराची विनवणी केली, कारण ती वांझ होती. परमेश्वराने त्याची विनवणी ऐकली आणि त्याची स्त्री रिबका गर्भवती झाली. Praise Lord. तिच्या उदरात मुले एकमेकांशी झगडू लागली. तेव्हा ती म्हणाली, हे असे मला का होत आहे? हे काय असेल ते परमेश्वराला विचारण्यास ती गेली. परमेश्वर तिला म्हणाला, तुझ्या गर्भाशयात दोन राष्ट्रे आहेत, तुझ्या उदरातून दोन वंश निघतील, एक वंश दुसऱ्या वंशाहून प्रबळ होईल आणि वडील धाकट्याची सेवा करेल. Praise Lord. आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या त्याच्या जीवनामध्ये जेव्हा इसाकाने प्रार्थना केलेली आहे, इसाकाने जेव्हा प्रार्थना केली तिच्यासाठी परमेश्वराला विनवणी केली, ॲज ॲज त्याच्या बापाने ज्या पद्धतीने केलं तेच जे आहे डिलिव्हरन्स आपल्याला त्याच्या जीवनामध्ये पाहायला मिळतं. जे पाहायला मिळतं की त्याची आईची जी कूस जी आहे ती साऱ्याची कूस जी आहे ती निर्जीव होती आणि अब्रामही निर्जीव झालेला होता. पण अशा अवस्थेमध्ये परमेश्वर जे आहे निर्जीव ठिकाणी परमेश्वर काय करतो, जीवन निर्माण करतो. Praise Lord. आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतं की त्या ठिकाणी परमेश्वराने जे आहे त्याच्या जीवनामध्ये जे अब्रामाने केलं तेच इसाकाने केलं. आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला प्रार्थनेचं सामर्थ्य, परमेश्वराचं महात्म्य देणं गरजेचं आहे, ते सांगणं गरजेचं आहे, ते शिकवणं गरजेचं आहे. आणि उपवास प्रार्थना ते एक माध्यम आहे की आपल्याला देखील या गोष्टीची खात्री होती की प्रार्थनेचं सामर्थ्य किती आहे. म्हणून ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की त्याने देखील प्रार्थना केलेली आहे आणि रेबेकेची देखील जी निर्जीव झालेली कूस जी आहे आपल्याला पाहायला मिळतं की की तिला पुत्र होऊ शकत नव्हता, ती वांज अशा स्वरूपात ती होती. परंतु आपल्याला पाहायला मिळतं की तिचा वांजोटेपणा परमेश्वराने दूर केलेला आहे आणि तिला जे आहे तिची कूस जी आहे भरलेली आहे. परमेश्वर सहाय्य करतो प्रियांनो. आपण आपल्याला परमेश्वर म्हणतो तुम्ही मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल. Praise Lord. जेव्हा आपण मत्तय वर्तमान याच्या पुस्तकामध्ये जेव्हा आपण वाचतो तेव्हा देवाचं वचन आपल्याला सांगतं. त्या वचनामध्ये परमेश्वर आपल्याला सांगतो व मत्तय सातवा अध्याय सात वचनामध्ये, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुम तुमच्यासाठी उघडले जाईल. Praise Lord. आज परमेश्वराची इच्छा आहे आपण मागावं, पण आपण मागत नाही. Praise Lord. मागण्याचे प्रकारच आपल्याला माहिती नाही. Praise Lord. बऱ्याच वेळा आपण जेव्हा पाहतो, आपण जेव्हा काम करतो मार्केटमध्ये, जेव्हा आपण काम करतो, जेव्हा आपण ऑफिशियल काम करतो, जेव्हा आपण शाळेत असतो, तेव्हा शाळेत असतो आपण अर्ज करतो. आपण जेव्हा आपण अर्ज करतो सुट्टी मिळण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी आपण अर्ज करतो, त्याच पद्धतीने आपण ऑफिसमध्ये असलो तर तिथे पण आपण अर्ज करतो किंवा ॲप्लिकेशन करतो. मागण्याच्या पद्धती आहे प्रियांनो. Praise Lord. म्हणून अर्ज करण्याच्या पद्धती, जसं शाळेत तुम्ही अर्ज करता त्या पद्धतीनं नाही करू शकत आपण ऑफिसला, तर त्या पद्धतीनं मागण्याच्या पद्धती प्रियांनो. उपवास प्रार्थना एक असं साधन आहे प्रियांनो ज्याच्याद्वारे तुम्ही हट्टीच्या हट्टी गोष्ट त्या त्या ठिकाणी हट्टीच्या हट्टी पाप जे आहे त्याच्यावर विजय प्राप्त करू शकता. उपवास प्रार्थना एक असं साधन आहे ज्याच्याद्वारे परमेश्वर आपल्याला जे आहे धुवून काय करतो, शुद्ध करतो. उपवास प्रार्थनेच्या द्वारे आपण निर्मळ होतो. Praise Lord. उपवास प्रार्थना आपल्याला स्वतःसाठी करायची आहे. उपवास प्रार्थना आपल्या लेकरांसाठी करायची आहे, आपल्या परिवारासाठी करायची आहे. उपवास प्रार्थना जे आपल्याला करायच्या आहे त्या आपल्या प्रियजनांसाठी करायच्या आहे, आपल्या मंडळीसाठी करायच्या आहे. उपवास प्रार्थना आपल्याला आपल्या देशासाठी करायची आहे, आपल्या देशाच्या ह्या लोकांसाठी करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी करायचं आहे. उपवास प्रार्थना आपल्याला तरुण तरुणी त्यांच्या विवाहासाठी जे शोषण होते त्यांच्यासाठी आपल्याला उपवास प्रार्थना करायची आहे. जे परमेश्वराचं आगमन निकट आहे, त्या निकट आगमन होत आहे, त्या आगमन समय आपण उचललं जावं याच्यासाठी आपल्याला उपवास प्रार्थना करायची. Praise Lord. प्रियांनो, आज आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी निर्जीव पडलेल्या असतील, जशा रिबेकाच्या जीवनामध्ये काही गोष्टी निर्जीव पडलेल्या आहे, कदाचित आपल्या जीवनामध्ये आपलं प्रार्थना जीवन निर्जीव पडलेलं असेल, आपल्या जीवनामध्ये नोकरी पाण्याची समस्या आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये अजून कुठल्या आपल्या देवाच्या वचनामध्ये चालण्यासाठी आपल्याला अडखळण असेल, Praise Lord. आपल्या जीवनामध्ये अजून काही निर्जीवपणा असेल, त्या निर्जीवपणासाठी आपल्याला उपवास प्रार्थनेमध्ये परमेश्वरासमोर रदबदली करायची आहे. Praise Lord. परमेश्वरासमोर आपल्याला मागायचं आहे, कारण तो तो मागाय मागणाऱ्यास मी देणारा परमेश्वर. Praise Lord. परमेश्वराची इच्छा आहे की आपण मागावं. तो बाप आहे, बापाची इच्छा आहे की माझ्या लेकराने मला मागावं. प्रियांनो, आज आपल्याला न मागताय त्याने अनेक गोष्टी दिल्या आहेत, पण अजून अनेक ज्या काही गोष्टी निर्जीव पडल्या ना त्या आपल्याला परमेश्वराला मागायच्या आहे प्रियांनो. हालेलुया. आणि प्रियांनो, ज्यावेळेस परमेश्वराकडून आपण प्राप्त करतो, परमेश्वर म्हणतो माझा अनुभव घेऊन पहा मी किती चांगला आहे. जेव्हा आपण परमेश्वराकडून प्राप्त करतो ना, ते सामर्थ्य वेगळं आहे. Praise Lord. जेव्हा देवापासून आपण एखादी गोष्ट प्राप्त करतो आणि देवामध्ये आपण चालायला लागतो, ते सामर्थ्य वेगळं आहे. त्यावेळेस तुम्हाला पण परमेश्वरावरती विश्वास निर्माण होतो आणि परमेश्वर आपला विश्वास म्हणून देवाने काय म्हटलेलं आहे, जेव्हा आपल्याला पाहायला मिळतं की देव म्हणतो की यांचा विश्वास वाढव. Praise the Lord. आज आपला विश्वास वाढवण्याचा आपला प्रार्थना करायची, देवा आमचा विश्वास वाढव, आमचा विश्वास कमजोर आहे तो वाढव. अलिशाने गेजीला गेजीसाठी म्हटलं देवाने याची दृष्टी उघडू दे. Praise the Lord. आपल्याला पाहायला मिळतं आपली दृष्टी या उपवास प्रार्थनेच्याद्वारे उघडली जावं असं परमेश्वर करो. आणि ज्या पद्धतीनं रिबेकाची कूस परमेश्वराने पुन्हा भरली, तिला पुन्हा लेकरं दिले, तिच्या उदरामध्ये लेकरं उड्या मारायला लागले. Praise the Lord. आणि परमेश्वराने सांगितलं तुला दोन लेकरं होतील, लहाना मोठ्यापेक्षा वरचढ राहील. अशा पद्धतीनं परमेश्वराने सहाय्य केलं आणि तिला दोन लेकरं दिलेले. परमेश्वर जे आहे आपल्याला आशीर्वाद देणार प्रियांनो. या उपवास प्रार्थनेच्याद्वारे परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देणार आहे. परमेश्वराचं आगमन निकट आहे प्रियांनो. जगाची अवस्था बदलत आहे. दुबईमध्ये बर्फवृष्टी होणं, वाळवंटामध्ये नदी वाहणं आणि नवीन नवीन जसं कोरोनासारखा नवीन रोग अजून नवीन उत्पन्न होणं, त्याच्यानंतर आफ्रिकेचा डोंगर कटून इकडं भारताकडे येणं, ह्या अशाच गोष्टी नाही आहे. ह्या वचनामध्ये दिलेल्या गोष्टी आहे. शेवटच्या काळी भूमिकंप होतील, दुबईमध्ये भूमिकंप आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या सर्व सर्व गोष्टी होणार आहे, याच्यापेक्षा अधिक गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण प्रियांनो, जो देवामध्ये आहे तो सुरक्षित आहे. ज्या मिसरमधून निघत असताना इस्रायलाच्या कपाळपट्टीवरती एक कोकरा कापून त्या कोकराचं रक्त लावलं गेलं. ज्या ज्या कपाळपट्टीवर रक्त दिसलं दे देवाने त्या घराला स्पर्श केला नाही. आणि बाकीच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं देवाची मरी जी आहे ते फिरत होती. Praise the Lord. प्रथम जन्मलेलं जन्मलेलं वत्स जे आहे ते मारत होते. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये आपल्या कपाळपट्टीवर देवाचं येशू ख्रिस्ताचं रक्त, आपल्या घराच्या कपाळपट्टीवर येशू ख्रिस्ताचं रक्त आज लावण्याची गरज आहे. आणि हे रक्त जे आहे आज उपास प्रार्थनेच्या थ्रू आपण आपले भाऊ, बहीण, आई, वडील, पत्नी, लेकरं, आपले नातेवाईक, आपले मित्र, आपले कलिग, आपले शेजारी पाजारी यांच्यासाठी आपल्याला बांधून यांच्यासाठी प्रार्थना करायची, कोणाचाही नाश होऊ नये याच्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची. म्हणून प्रियांनो, चला आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की सुंदर असं समय परमेश्वराने आपल्या आयुष्यामध्ये देऊ केला आणि दिवसभर प्रार्थना करण्यासाठी, विशेष उपवासामध्ये राहण्यासाठी परमेश्वर आपल्या सर्वांना सहाय्य करो. परमेश्वर आपल्या प्रत्येकाला मार्गदर्शन करो. आणि ज्या कुठल्या प्रार्थना विनंत्या असतील तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता. त्याही प्रार्थना विनंत्या विनंत्यासाठी मी प्रार्थना करेल आणि परमेश्वर मंडळी तुमच्यासाठी प्रार्थना करेल. परमेश्वर त्या ठिकाणी देवाचा दास यांना तर मी तुमच्यासाठी प्रार्थना करेल. मार्ग उघडणारा परमेश्वर आहे, आम्ही फक्त प्रार्थना करतो. प्रेज लॉर्ड. कार्य करणारा परमेश्वर आहे. देवाची योजना असली, देवाची इच्छा असली तर त्या गोष्टी तुम्हाला मिळतात तुमच्या विश्वासाप्रमाणे. तुम्हाला माहिती आहे, मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल, पण तुमचा विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. Praise the Lord. देवाच्या दयेने प्रभू करो, तुमचा विश्वास त्या ठिकाणी कार्य करो. आणि आजचा दिवस परमेश्वर तुम्हाला तुमच्यामध्ये चालू. आज पहिला दिवस आहे, असेच आपल्याला एकवीस दिवस प्रभूमध्ये प्रार्थनेमध्ये बसायचं आहे.
मी प्रार्थना करतो, आमच्यासाठी पण प्रार्थना करा की आम्हाला देखील परमेश्वराने सहाय्य करो. देव तुम्हाला चालो आणि मार्गदर्शन करो. God bless you. Praise Lord. Amen. Thank you.